नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शिलाई मशीन योजना यावर आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण प्रधानमंत्री मोफत शिलाई मशीन योजनेबद्दल माहिती बघणार आहोत व शिलाई मशीन योजनेची नोंदणी ही आता सुरू झालेली आहे. बघा, दोन हजार पंचवीस ऑनलाईन अर्ज फॉर्म हे स्वीकारायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण शिलाई मशीन योजनेबद्दल संपूर्ण माहिती व शेवटची तारीख कोणती आहे ही संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर कृपया करून या व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती कळेल. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला आणि या व्हिडिओला तुम्ही आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर बहिणांसाठी हा खास व्हिडिओ आहे. लाडकी बहीण योजनाबद्दल आपण कालचा व्हिडिओ बघितला, आजचा हा व्हिडिओ आपल्या मोफत शिलाई मशीन योजनेबाबत आहे. मित्रांनो बघा, या योजनेचा फायदा नक्की घ्या, या योजनेचा फायदा घ्यायला विसरू नका. लाडक्या बहीण योजनेच्या सोबतच आता शिलाई मशीन योजनेचे अर्ज सुद्धा स्वीकारायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच बघा मित्रांनो, शिलाई मशीन योजनेचे अर्ज घ्यायला सुरुवात झालेली आहे. चला आपण आजचा व्हिडिओ बघून घेऊया. बघा, प्रधानमंत्री मोफत शिलाई मशीन योजना दोन हजार पंचवीस केंद्र सरकारने पंतप्रधान मोदी शिलाई मशीन योजना अपडेट केली आहे. या योजनेअंतर्गत सरकार प्रत्येक राज्यातील बघा प्रत्येक राज्यातील पन्नास हजार महिलांना शिलाई मशीन प्रदान करेल. म्हणून नोंदणी व शेवटची तारीख, आवश्यक कागदपत्रे व फॉर्म यासारखी संपूर्ण माहिती हे आपण आज हे बघणार आहोत. तर या व्हिडिओला नक्की तुम्ही पूर्ण बघायचं आहे. बघा, पंतप्रधान मोफत शिलाई मशीन योजनेची नोंदणी. मित्रांनो बघा, हे नोंदणी करायची असेल तुम्हाला या तर तुम्हाला ही ऑनलाईन नोंदणी करायची आहे. तुम्हाला याचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. या योजनेचा जो उद्दिष्ट आहे हे जेवढे पण गरीब महिला आहे, गरजू महिलांसाठी ही शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, या योजनेचं उद्दिष्ट महिलांना घरातून काम करण्यास आणि त्यांना च्या कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी सक्षम करणे आणि प्रोत्साहन करणे आहे. या योजनेअंतर्गत पात्र अर्जदारांना मोफत शिलाई मशीन देण्यात येईल. त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघायचा आहे. महिलांचे सशक्तीकरण आणि घरेलू प्रसारणाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने पहल सुरू केली आहे. मित्रांनो बघा, केंद्र सरकारकडून ही योजना राबवण्यात येत आहे व राज्यातील पन्नास हजार बघा मित्रांनो पन्नास हजार महिलांना पन्नास हजार महिलांना इथे शिलाई मशीन मोफत वाटप करण्यात येणार आहे. तर बघा, योजना विविध चरणात संपन्न होईल. मित्रांनो बघा मित्रांनो बघा पंतप्रधान मोफत शिलाई मशीन योजनेबद्दल आपण इथं एकूण एकूण पूर्ण ही माहिती बघत आहोत. ती माहिती तुम्ही काळजीपूर्वक या चार्टमध्ये बघू शकता. ही भारत सरकार केंद्र सरकारद्वारे राबवण्यात येणारी योजना आहे. मोफत शिलाई मशीन योजना लाभार्थी म्हणजे प्रत्येक राज्यातील पन्नास हजार महिला याची लाभार्थी राहील. यावर तुम्हाला एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज इथे सादर करायचा आहे. ही नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली योजना आहे. मित्रांनो, तर आपण आता इथे बघूया आवश्यक कागदपत्रे. मित्रांनो, शिलाई मशीन योजनेसाठी कोणकोणते आवश्यक कागदपत्रे लागतील हे आपण आता बघून घेऊया. तर सर्वात प्रथम म्हणजे आधार कार्ड, दोन नंबरवर उत्पन्नाचा दाखला, फोटो, जात प्रमाणपत्र, बघा जात प्रमाणपत्र, वय व मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचा एक फोटो आणि रहिवासी प्रमाणपत्र. मित्रांनो बघा, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, कारण तुम्हाला हे कागदपत्र फॉर्म भरताना लागणार आहे. तुम्हाला ऑनलाईन प्रकारे हा अर्ज सादर करायचा आहे. तुम्ही नेट कॅफेवर जाऊन किंवा तुमच्या लॅपटॉपवरून जर तुम्हाला कळत असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. मित्रांनो बघा, मोफत शिलाई मशीन या योजनेत हमखास तुम्हाला शिलाई मशीन मिळणार आहे.
याच काही अटी आहे, ती अटी सुद्धा आपण इथे बघून घेऊया. आता काही शिलाई मशीनची पात्रता इथे नेमकी काय आहे महिलांसाठी ही शिलाई मशीन योजना राबवण्यात येते, तर याची पात्रता नेमकी काय, तर बघा योजना फक्त दरिद्र रेखातील कुटुंबातील महिलांसाठी आहे. मित्रांनो बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं की जे पण गरीब आहेत, गरीब महिला, गरजू महिला ज्यांना घरातून काम करायचं असेल व त्यांच्या आर्थिकदृष्ट्या ते कमकुवत असेल अशा महिलांसाठी ही योजना राबवण्यात येते. मित्रांनो दोन नंबर म्हणजे शारीरिकदृष्ट्या जे अपंग आहेत आणि विधवा महिला आहे ते देखील या योजनेच्यासाठी पात्र आहेत. तीन नंबरमध्ये ते वयमर्यादा हे वीस ते चाळीस वर्ष आहे. मित्रांनो बघा, वीस ते चाळीस वर्षापर्यंत जे महिला आहेत ते यासाठी अर्ज करू शकतात. वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा इथे कमी असलं पाहिजे, म्हणजे एक लाखापर्यंत तुमचं वार्षिक उत्पन्न इथे असलं पाहिजे, प्रतिवर्ष एक लाख रुपयापर्यंत. सरकारी नोकरी धारक चार चाकी वाहन जर असतील तर हे इथं गृहीत धरण्यात जाणार नाही मित्रांनो, अपात्र ठरतील जर नोकरीत कोणी असेल घरातील किंवा चार चाकी वाहन जर कोणाकडे असेल तर. अर्जदार हा भारताचा नागरिक असला पाहिजे. नोंदणी वेळी सर्व कागदपत्रे जवळ ठेवावीत. मित्रांनो बघा, ऑनलाईन प्रकारची नोंदणी करायची आहे तुम्हाला व सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला जवळ ठेवायचे आहे. आता काय आहे पुढे चला बघून घेऊया. बघा बघा काही प्रश्न आहेत जे वारंवार विचारले जातात, त्याचे उत्तर आपण इथे बघू. बघा, मोफत शिलाई मशीन योजनेची शेवटची तारीख काय आहे? मित्रांनो बघा, ही जी शिलाई मशीन योजना आहे याची नोंदणी करण्याची शेवटची तारीख मित्रांनो ही पंचवीस जुलै आहे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे. मोफत शिलाई मशीन योजनेची नोंदणीची ही शेवटची तारीख आहे पंचवीस दोन हजार पंचवीस, म्हणजे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. मोफत शिलाई मशीन हे कधी वाटप केले जाईल तर बघा, अधिकृत पेजद्वारे ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील आणि सरकारी विभागात लवकरच पात्र उमेदवारांची एक लिस्ट काढली जाईल व त्याद्वारे मोफत शिलाई मशीन वितरित केले जाईल. मित्रांनो बघा, अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती आहे. यात आपण बघितलं की शिलाई मशीन योजना हे तुम्हाला कधी मिळेल व तारीख सुद्धा मी तुम्हाला सांगितली, शेवटची तारीख पंचवीस जुलै आहे. आता मे महिना चालू आहे, जून जुलै, आता जुलै ह्यामध्ये पंचवीस तारीख शेवटची आहे, म्हणून लवकरात लवकर तुम्ही आता इथे काय करायचं, अर्ज तुम्ही लवकरात लवकर इथे आणायला सुरुवात करायची आहे आणि लवकरच ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आपल्या बहिणींपर्यंत तुम्ही शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील.